Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येचा तपास योग्य पद्धतीने होत नसल्याचा आरोप त्यांच्या पत्नी शहजीन सिद्दीकी यांनी केला आहे. सिद्दीकी यांच्या हत्येचा तपास ज्या अँगलने करायला हवा त्या अँगलने होत नसल्याने शहजीन यांनी आता मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली आहे. याबाबतची याचिका त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आहे. एका निपक्षपाती आणि स्वायत्त तपास संस्थेकडनं याचा तपास करून तपासाची माहिती सीलबंद पद्धतीने मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात यावी असं देखील त्यांनी त्यांच्या याचिकेमध्ये म्हटलंय. हे सगळं प्रकरण काय आहे आणि शहजीन सिद्दीकी यांनी अशी मागणी का केली आहे हे पुढच्या काही मिनिटांमध्ये समजावून घेऊयात. नमस्कार, मी राहुल, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. राष्ट्रवादीचे नेते बाबा सिद्दीकी यांची विधानसभा निवडणुकांच्या आधी बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हत्या झाली होती. सिद्दीकी त्यांच्या वांद्रा येथील कार्यालयाबाहेर आलेले असताना त्यांच्यावर दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी गोळ्या झाडल्या होत्या. यात त्यांचा मृत्यू झाला. मुंबई क्राईम ब्रांचच्या माध्यमातून याचा तपास करण्यात येत होता. बाबा सिद्दीकी यांचे बॉलिवूडमधील अनेकांशी घनिष्ठ संबंध होते. सिद्दीकी आयोजित करत असलेली इफ्तार पार्टी नेहमीच चर्चेत असायची. या पार्टीला बॉलिवूडमधील कलाकार हजेरी लावत असत. त्याचबरोबर सिद्दीकी आणि सलमान खान यांचे घनिष्ठ संबंध होते. त्यामुळे बिश्नोई गँगने सिद्दीकी यांचा खून केल्याचं तपासातनं पुढे आल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. याच पद्धतीची चार्जशीट पोलिसांनी दाखल देखील केली आहे. मात्र सिद्दीकी यांची हत्या बिल्डर लॉबीमधून झाल्याचा आरोप कुटुंबियांकडून करण्यात आला आहे. या अँगलने तपास जे तपास अधिकारी आहेत त्यांनी केला नसल्याचा आरोप कुटुंबियांकडून करण्यात आला आहे. यंत्रणांकडनं दबावाखाली योग्य तपास केला जात नसल्याचं देखील आता कुटुंबियांकडनं म्हणण्यात आलं आहे. त्यामुळेच एका स्वायत्त तपास यंत्रणेच्या मार्फत या घटनेचा तपास करण्याची मागणी शहजीन सिद्दीकी यांच्याकडनं करण्यात आली आहे. ॲडव्होकेट त्रिवन कुमार कर्नानी यांच्यामार्फत ही याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. सिद्दीकी यांची हत्या का झाली त्याच्या तपासासाठी शहजीन या प्रकरणातील महत्त्वाच्या साक्षीदार आहेत. त्यांच्याकडे व्हॉट्सॲप मेसेजेस आणि रेकॉर्डिंगच्या माध्यमातून पुरावे असल्याचं कर्नानी यांचं म्हणणं आहे. मुंबई क्राईम ब्रांचने हेतुपुरस्पर याचिकाकर्त्या शहजीन यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं नाही, त्यांनी जाणून बुजून खऱ्या गुन्हेगारांचा सहभाग रेकॉर्डवर येऊ दिला नाही असं या याचिकेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. सिद्दीकी यांच्या मतदारसंघातील झोपडपट्ट्यांच्या विकासामध्ये सहभागी असलेले बिल्डर आणि डेव्हलपर यांचा सिद्दीकी यांच्या खुनात सहभाग असल्याचं दाट संशय शहजान यांनी व्यक्त केलाय. बाबा सिद्दीकी नेहमीच झोपडपट्टीवासियांच्या हिताचा विचार करत आलेत. त्यामुळे एस आर एच्या माध्यमातून पैसा कमवण्याचा हेतू असलेल्या बिल्डर आणि डेव्हलपर्सच्या मध्ये बाबा सिद्दीकी हे मोठा अडसर होते.
त्यामुळे हा अँगल जाणून बुजून तपास यंत्रणांनी डावलल्याचं या याचिकेमध्ये नमूद करण्यात आलंय. त्याचबरोबर शहजीन यांचा जबाब तपासाच्या खूप आधीच घ्यायला हवा होता, पण तो कधीच घेण्यात आला नाही असं देखील या याचिकेमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पुढे या याचिकेत म्हटलंय की बिल्डर्स आणि डेव्हलपर्सचा बाबा सिद्दीकी यांच्या हत्येतील सहभाग याबाबत हे पहिल्यांदाच बोललं गेलं नाहीये. बाबा सिद्दीकी यांचा मुलगा झिशान हा देखील या मुद्द्यावर बोललाय. तरीसुद्धा राजकीय दबावामुळे तपास यंत्रणांनी यात काहीच केलं नाही. झिशान यांनी या हत्येमागील हेतू आणि यामागील व्यक्तींची नावं देखील समोर आणली आहेत. असं असताना देखील तपास यंत्रणांनी त्यांना चौकशीसाठी बोलवलं नाहीये. त्याचबरोबर या लॉबीला चौकशीपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न केला. यामागे एकच कारण होतं, ते म्हणजे तपास यंत्रणेवर असलेला राजकीय दबाव आणि या बिल्डर लॉबीचा सत्तेच्या केंद्राशी असलेला संबंध. बाबा सिद्दीकी आणि बिल्डर लॉबी यांच्या बैठकीमध्ये शहजान आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित असताना तपास अधिकारी त्यांच्याकडनं बिल्डर लॉबीच्या विरोधातील पुरावे गोळा करण्यात अपयशी झाल्याचं देखील या याचिकेमध्ये पुढे म्हणण्यात आलंय. जे पुरावे गोळा करण्यात आले आहेत ते कोर्टात टिकणार नाहीत आणि त्यांच्यामार्फत खऱ्या गुन्हेगारांपर्यंत पोहोचता येणार नाहीत. हा पूर्ण तपास म्हणजे डोंगर पोखरून उंदीर बाहेर काढण्यासारखा आहे असं देखील या याचिकेमध्ये म्हणण्यात आलं आहे. या सगळ्या गोष्टी असल्यामुळे या प्रकरणाचा तपास एका खास अधिकाऱ्याच्या माध्यमातून, जो कुठल्याही राजकीय दबावाला बळी पडणार नाही अशा अधिकाऱ्याच्या माध्यमातून झाला पाहिजे अशी मागणी आता करण्यात आली आहे. त्याचबरोबर झिशान यांनी मोहित कंबोज, पृथ्वीराज राजाराम चव्हाण, अशोक श्रीकृष्ण मुंद्रा आणि विजय ठाकूरदास ठक्कर यांची नावं घेतली आहेत. तरीसुद्धा ज्या अँगलने तपास व्हायला हवा त्या अँगलने तपासी अधिकाऱ्यांनी तपास केला नसल्याचं या याचिकेत स्पष्ट करण्यात आलंय. आता ही याचिका न्यायमूर्ती गडकरी आणि न्यायमूर्ती भोसले यांच्या बेंचसमोर अकरा नोव्हेंबरला ऐकली जाणार आहे. यात आता मुंबई उच्च न्यायालय काही आदेश देतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या याचिकेत केलेल्या आरोपांबाबत तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.